अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
झिका या नव्या आजाराचे रुग्ण पुण्यापाठोपाठ आता सर्वत्र सापडू लागलेत. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथे झिकाचे दोन रुग्ण नव्यानं सापडलेत. नागरिकांनी सतर्क राहून वेळीच उपचार करून घ्यावे असं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. या अगोदर नगर जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये संगमनेर तालुक्यातील एका व्यक्तीला झिकाची लागण झाली होती. तो व्यक्ती आता आजारातून बरा झालाय. आता संगमनेर तालुक्यात दोन गरोदर महिलांना या आजाराची लागण झाली आहे. तपासामध्ये दोन गरोदर महिलांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत. नगरच्या जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच नाशिकच्या पथकानं संगमनेर या ठिकाणी धाव घेत या ठिकाणी सर्व गरोदर महिलांची तपासणी करून घ्यावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते. ज्या दोन महिलांना झिकाची लागण झाली होती त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर आहे, तसेच पोटामध्ये असलेले गर्भाशय सुद्धा चांगल्या प्रकारचं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.